खाजगी इसम पांडुरंग रामचंद्र दिवसे वय एकावन्न, महिला सरपंच यांचे पती व महिला सरपंच नंदाबाई पांडुरंग दिवसे वय त्रेचाळीस, दोघेही राहणार मौजे आलेगाव ग्रामपंचायत, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेल्या पती पत्नीचे नाव आहे. यातील तक्रारदार हे कंत्राटदार असून त्यांना मौजे आलेगावमधील बाबरवाडी हनुमान मंदिरासमोरील सभामंडपाचे काम मिळाले होते. सदरचे काम तक्रारदार यांनी पूर्ण केल्याने त्या कामाची बिल मिळण्याबाबत ग्रामपंचायत येथे पाठपुरावा करत असताना मौजे आलेगावचे महिला सरपंच यांचे पती यांनी तक्रारदार यांच्याकडे आठ हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळे तक्रारदार यांनी त्यांच्याकडे होत असलेल्या लाच मागणीबाबत अँटी करप्शन ब्युरो सोलापूर येथे तक्रार दिली. प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने सतरा जानेवारी दोन हजार चोवीस, तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील आरोपी पांडुरंग रामचंद्र दिवसे यांनी तक्रारदार यांच्याकडे यापूर्वी केलेल्या कामाचे दोन हजार रुपये व सध्याच्या कामाचे आठ हजार रुपये असे एकूण दहा हजार रुपये लाचेची मागणी केली. सदरबाबत महिला सरपंच यांच्याकडे पडताळणी केली असता त्यांनी सदरची लाच रक्कम त्यांचे पती पांडुरंग दिवसे यांच्याकडे देण्यास सांगितले. त्याप्रमाणे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यातील तक्रारदार यांनी महिला सरपंच यांचे पती यांची भेट घेऊन बिलाचा विषय काढला असता महिला सरपंचाचे पती यांना तक्रारदार यांच्याकडून दहा हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. यावरून सांगोला पोलीस स्टेशन सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.